हाय, हॅलो, नमस्कार. मी तुमचा लाडका अविनाश तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या आवडत्या मराठी यूट्यूब चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओत. आपण चाललो आहोत गावी. गावी म्हणजे आपल्या गावी नाही जात आहोत, पण कणकवलीला चाललो आहोत. कणकवलीला, हो, कणकवलीला चाललो आहोत लग्नासाठी. तुम्ही जो व्हिडिओ पाहिला होता ना, केळवणाचा जो व्हिडिओ पाहिला होता, त्यात समृद्धीचं लग्नासाठी आपण कणकवलीला जाणार आहोत. आता ट्रेनमध्ये आहोत. ट्रेन झाले लेट. जनशताब्दी सात वीसची होती, आता आठ वाजले, पावणे नऊ झाले. खूप लेट झाले ट्रेन. चला, प्रवास सुरू झालाय, पुढे काय काय बघू. टी सी सुद्धा आलेत. उघडे. आपण ऑक्टोबरमध्ये तिकीट काढली होती, पण आपल्याला आर ए सी तिकीट मिळाली होती. आवाज येतोय काय माहीत नाही. पहिल्यांदाच आर ए सीमधून आपण प्रवास करतोय. तर आर ए सी काय असतं? आर ए सी म्हणजे रिझर्व अगेन्स्ट कॅन्सलेशन. म्हणजे आपण सीट बुक करतो, त्यात आपल्या पहिले वेटिंग वगैरे सीट असायची, आता पण वेटिंग आहे, पण ही नवीन सिस्टम आहे आर ए सीची. त्यात समजा कोणी सीट कॅन्सल केली, त्यांची कन्फर्म सीट कॅन्सल झाली, तर ती आर ए सीवाल्यांना पहिले अलॉट होते, नंतर वेटिंगवाल्यांना अलॉट होते. तर आपण आपली आर ए सीमध्ये आहे. मग आर ए सीची अलॉट होते, मग सीट कशी मिळते, काय मिळते ते तुम्हाला सांगेन. शुभ्रचा नाश्ता चाललाय.
ॲनी हाय, काय खाते? पप्पा खाते. शुभू पापा खाते.
थोडीशी हे करा ना त्यांना बॅग.
जागा हवे आमची इथे येते बाजूला बाजूला. हम्म कशाला असेच बसा.
ओ बाबा, पप्पांना इथे पाठवा त्यांना सांगा.
आर ए सीची सिटिंग सांगतो तुम्हाला. ही साईड लोअर जी बघा आहे, इथे दोन सीट आहेत. हां, तर या आर ए सी तिकीट जर असेल तर ह्या एक सीटवर दोन R A C passenger adjust केले जातात, अशी अलॉटमेंट होते आर ए सीची. आर ए सीमध्ये तुमची कन्फर्म तिकीट होते, पण एक सीट दोन पॅसेंजरना ॲडजस्ट करावे लागते. अशी नवीन सिस्टम आहे आर ए सीची, पण खूप छान आहे. एकतर तुम्हाला लोअर सीट मिळत नाही, आर ए सीमध्ये तुम्हाला हाफ का होईना लोअर सीट मिळते. ठाण्याला पोचलो. किती वाजले?
नऊ बावीस, साडेनऊ.
नऊ बावीस. ठाण्याला आला नऊ बावीस झाले. कोण आहे? शुभू आहे.
पायचे पन्नासचे तीन मिळाले. तीन आणले नाही, पायाचे मोठे शंभरला दोन.
माणगाव स्टेशन आलंय, गाडी थांबली आहे. तुम्हाला सांगायला विसरलो होतो, आजच्या प्रवासात आपणच नाही आहोत फक्त, आणखी पण बरीच माणसं आहेत. त्यांची भेट तुम्हाला पुढे करून देईन, कारण ते आता आपल्याबरोबर इथे नाही आहेत, ते दुसऱ्या ट्रेनने येत आहेत आणि ते गेलेत पुढे, आपल्या पुढे आहेत ते. ते चिपळूण क्रॉस केलं आहे त्यांनी, आपण माणगावलाच आहोत.
ॲक्च्युली आपण पुढे गेलो पाहिजे होतो, पण आपली गाडी झाली लेट, त्याच्यामुळे आपण आहोत मागे, ते गेले पुढे. ते त्यांची ट्रेन आहे आपली दिवा पॅसेंजर. दिवा पॅसेंजरची बुकिंग केली होती समृद्धीने, पण आम्ही शुभ्रा वगैरे असल्या कारणाने आम्ही दादरवरून ट्रेन पकडली, मांडवी. चला, ही आपली बाकीची मंडळी आहेत जी दिवा ट्रेननी येणार होती. दिवा सकाळी सहा वीसची आहे दिवा लोकल, त्याच्यामुळे सांताक्रूजवरून जायला उशीर होईल, सकाळी लवकर उठावं लागेल किंवा सकाळी उठण्यात मागे पुढे होईल, ट्रेन मिस होईल, म्हणून सगळी मंडळी रात्रीच दिवा स्टेशनला गेली होती. साधारण एक तीस बत्तीस सगळे लहान मुलं वगैरे तीस बत्तीस जण होते. त्या सगळ्यांनी स्टेशनवर केलेले धमाल या व्हिडिओत तुम्हाला बघायला मिळते. हे व्हिडिओ त्यांनीच मला शेअर केले, कारण आम्ही दादरला होतो, ते लोक दिव्याला होते. पावणे चार झाले संध्याकाळचे. तशी संगमेश्वरला आलो होतो आपण. गाडी खूपच लेट आहे, एवढ्यात आपण पोचलो पाहिजे होतो. अजून रत्नागिरी, अडवली, विलवडे, राजापूर, मग कणकवली येईल. कंटाळा आला. दिवसाचा ट्रॅव्हलिंग खूप कंटाळवाणा असतो, रात्रीचं मस्त असतं. जेवण खाऊन या, झोपा, सकाळी उठा, आपलं स्टेशन आलं. किती वाजता काय माहिती अजून. पाच वाजलेत. तसं रत्नागिरी आलो, तर रत्नागिरीला पोचलो पोचलोत आपण. आणि अथक प्रवास करून. अच्छा, अर्णव हाय करते. फायनली अथक प्रवासानंतर आपण पोचलो आपल्या डेस्टिनेशनला. हा, उशीर, भरपूर उशीर झालाय. तीन वाजता, तीन साडेतीन पर्यंत, जास्तीत जास्त चार वाजेपर्यंत यायला पाहिजे होतो आपण.
कृपया लक्ष द्या. वरून येणारी मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ला जाणारी गाडी नंबर शून्य एक एक पाच दोन मुंबई छत्रपती
तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, साडेसहा झालेत.
फायनली घरी पोचलोय. अरे ते आवाज यायला ह्याच्यात येतो ना, ह्याच्यात आवाज येतो ना. हा, मग फायनली आपण घरी पोचलोत, फ्रेश वगैरे होत, तयार वगैरे झालोत. हा ट्रॅव्हलिंगचा व्हिडिओ इथेच संपवूया. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. कोणी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला चला तर मी भेटू पुन्हा नवीन व्हिडिओ. तोपर्यंत टाटा, टेक केअर, बाय बाय, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.